नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, किती ऊन झालं आहे आणि आता वाजले 12:30. तर बघा, हे मिरच्या कांदे निंदायचं काम चालू आहे. एवढ्या उन्हात मस्त निंदून काढले. बघा मित्रांनो, मिरच्या किती छान झाल्या आहे. मागच्या वेळेस एक व्हिडिओ टाकलेला आहे आपण, त्याला पाणी घालत होतो. तर आता मस्त निंदायचं काम चालू आहे. हे बघा, इथं ऊन लागत नाही का?
शेतकऱ्याला काय ऊन आणि पाऊस राहतो का?
हो बाबू, <laughs> तू शेतकरी आहे?
मग.
हे मला माहितीच नव्हतं. बघा मित्रांनो, शेतकऱ्याला काय ऊन आणि पाणी म्हणते. तसं म्हटलं तर खरं आहे, शेतकऱ्याचं काय अवघड जगणं आहे. बरोबर आहे की नाही मित्रांनो? पाणी नाही म्हणते, पाऊस नाही म्हणते, सगळे कामं करावं लागत आहे. केवढा?
एवढा निंदेल एवढा.
आणि तू काय करशील?
हं?
तू काय करशील?
मी पाणी भरेल ना.
तू भरायचं तर मला सांगायचं.
मोटर चालू करून द्यायची.
मी तिकडे बाजीव पाणी लावणार आहे, इकडे थोडी लावणार.
भाजी भरायची का तुम्हाला?
मग का हो, रात्री रात्री कुठं पाणी चालत बाजीव?
हा, लाईट गेलती ना वाटतं.
मग तरी बघा.
मग इकडं थोडंसं लावून द्यायचं आणि इकडं हळूहळू तेवढं भरून झालं का परत बंद करून इकडं.
पुढं पाहू ना मग.
एवढं भरायला किती टाइम लागणार आहे?
शेंगा भारी आल्या नाही या?
मग घ्यावा ना भाजी करावं.
पाहू, इकडे घे बरं एक. हां, इकडे घे ना, पाहू दे ना कशी.
काळ्या मसाल्यात करावं लागते भाजी, तेव्हा भारी लागते याची.
कशाची? तर बघा मित्रांनो, हे जे आहे ना, हे राजमा आहे. कसे करायचे?
काळ्या मसाल्यात.
काळ्या मसाल्यात.
काळी भाजी करायची मस्त.
उसळीसारखी करायची.
तुम्ही खायला नाही का राजमाची भाजी? मी खाल्ली.
चांगली लागते का?
मग.
कधी खाली?
नाशिकला खाल्ली ना.
इकडे भेटत नाही का?
हं? इकडं आणतेच नाही तर नाशिकचे लोक जास्त खात्या राजमा, परत राजमा मसाला भेट.
हा का?
हं.
तर मित्रांनो, विकत.
ह्या बिया विकत घेत्या. ते भिजत टाकायचे आणि मग उकडून भाजी करायची.
तर मित्रांनो, तुम्ही हे राजमाची काही उसळ का भाजी खाल्ली का? कमेंट करून मला नक्की सांगा बरं का. शेंगा बघा कशा आहे त्याच्या बिया. आणि आपण हे झाडं लावले इथे राजम्याचे. आणि तिकडे जे आहे ना ते मिरच्या आहे आणि थोडेसे कांदे लावले.
चाल ना मग आता घरी.
यायचंच आहे ना, थांबा, हे एवढं डोकं राहतं.
हम्म?
थांबा, एवढं डोकं झालं का मग घरी येईल.
एवढं?
इथपर्यंत.
ऊन लागू राहिलं आता लय.
जाऊ द्या, लागू द्या. दिवाळी आली, अजून घरातलं आवरायची.
हा, दिवाळी आली.
मग नाही आली का?
परत आवरायला टाइम लागला आता.
हं?
एवढं कोण आवरीत बसणार आहे?
मी.
तू आवर मग एकटी.
तुम्ही थोडंफार मदत करा.
मी नाही काय करणार.
का बरं?
मला काय तेच काम आहे का?
मग घरी असल्यावर तुम्हाला आज विचारलं तर घरी आहे का, मग काढला असतं पसारा, मस्त घरबीर धुतलं असतं.
मी काय घरी आहे का? मला जायचं आहे परत.
कधी जायचंय?
लगेच थोड्या वेळाने गाडी घेऊन जायचं आहे.
म्हणजे गवताला मी एकटी जाऊ का मी आता?
जायचं कोणाला जोडी घेऊन? इकडं नको उडू ते, माती उडल माव सगळी. बघा.
ते कशाचं झाड नाही ना?
कशाच आहे बघा मित्रांनो, किती छान दिसू राहिलं इथं. मस्त गवत काढलं ना. बघा मित्रांनो, तिकडं आपलं घर आहे. कसं काय गरीबाचं घर मस्त आहे ना? चाल मग घरी. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ लाईक करा. तर भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. आरू झोपला इथं. बाय मित्रांनो.